रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
दरीबडची तालुका जत जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद निवडणूक ताकदीने लढविणार, युवा नेते आनंदराव पाटील यांनी दिली माहिती. दरीबडची तालुका जत जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद निवडणूक आपण ताकदीने लढविणार आहे. येत्या 2 दिवसापासून संपूर्ण दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघाचा दौरा केला असून अनेक कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी सुरू आहेत. दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जत पंचायत समिती व जिल्हा परिषदच्या अनेक योजना आहेत. केंद्र व राज्य सरकारच्या अनेक योजना आहेत. त्या योजना तळागाळापर्यंत राबविण्याचा माझा प्रयत्न राहील. गावगाड्यापर्यंत विकास निधी पोचला पाहिजे. जिल्हा परिषद मराठी शाळांना शिक्षकांची संख्या कमी आहे, ती मिळण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. तर ग्रामपंचायतीला वेगळा निधी मिळाला पाहिजे, यासाठी आपला प्रयत्न राहील. त्यामुळे दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघाची निवडणूक आपण ताकदीने लढविणार आहे. दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये दरीबडची व तिक्कुंडी असे दोन पंचायत समितीचे गण आहेत. या गणामध्ये सुद्धा सक्षम उमेदवार उभा करून त्यांच्या माध्यमातून आपण ही निवडणूक लढवणार आहे. गेल्या अनेक वर्षे या मतदारसंघामध्ये आपण वेगवेगळे विकास कामे राबवलेले आहेत. दरीबडची तालुका जत येथील गावामध्ये सर्व सेवा सोसायटीच्या माध्यमातून शेतकऱ्याचा हिताचा कारभार करून अनेक शेतकऱ्यांना आर्थिक सक्षम बनवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे. तर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सुद्धा गावाचा चेहरामोहरा बदलण्यासाठी प्रयत्न केला आहे. त्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आपण निवडून आल्यानंतर संपूर्ण जिल्हा परिषद मतदारसंघाचा चेहरामोहरा बदलणार आहे. मंत्रालय असेल, केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकारच्या कोणत्याही योजना असेल, त्या गावगाड्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रामाणिकपणे प्रयत्न राहील. माझे सर्व कार्यकर्ते गेल्या 2 दिवसापासून या मतदारसंघामध्ये संपर्क दौरा करत आहेत. या मतदारसंघातील सर्व शेतकरी असतील, व्यापारी असतील, यांच्या भेटीगाठी घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.